नमस्कार, आज आपण गोलेगाव या ठिकाणी प्रगतशील शेतकरी मधुकर कटके यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलोय. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय अ, आपले बदल झाले आणि त्यांचे कांद्याची साईज वगैरे कशी झाली हे आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मधुकर दत्तात्रय खटके.
बरं, तुम्ही आपल्या कांद्याच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हो, आम्ही का केरनचं मार्गदर्शन घेतलेले आम्ही वीस एकरसाठी आम्ही टोटल केरनचं मार्गदर्शन घेतलं.
हां, किती एकरसाठी तुम्ही मार्गदर्शन घेतलं आपलं? वीस एकरसाठी तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलंय. बरं, आज तुम्ही आता कांदा काढताय, कांदा काढताय, तुम्हाला कांद्याची साईज बीज कशी वाटते साहेब?
एक नंबर कांद्याची साईज एक नंबर झाली.
आता हे जर पाहिलं आपण, हे बघा कांद्याची साईज.
मुळी शेवटपर्यंत इतकी मुळी आहे ना, आम्ही दरवर्षी कांदा पिकतो.
हां, म्हणजे हो का, आता कांदा काढताय तरी मुळी भरपूर आहे.
मुळी प- लय मुळी आहे भरपूर.
हां, तर कांद्याची साईज चांगली आहे.
कांद्याची साईज चांगली आहे, कलर एक नंबर आहे.
हां हां
उत्पन्नात कमीत कमी पंचवीस टक्के म्हणजे एकरामध्ये जे उत्पन्न आमचं पूर्वी निघायचं ना त्याच्यापेक्षा पंचवीस ते तीस टक्के प्लस आहे.
हां, मग तीस टक्के प्लस. आता तुमचं पलीकडे बघा, ते झाड आहे तिकडे बघा, ते झाड आहे ते तुमचं तीस गुंठे रान आहे.
हा हो, तिथं प्लॉट आहे आमचा तीस गुंठ्यामध्ये.
तीस गुंठे तुम्हाला किती जा- कांदा निघाला?
तिथं आहे ना आत्तापर्यंत आमचं रेकॉर्ड होतं दोनशे ते सव्वा दोनशे पिशवीचं.
हां
या वर्षी तिथं कांदा निघाले आमचा तीनशे आणि सत्तर बॅग. आता बॅग बी उभ्या आहेत तिथं.
हां
काल आम्ही मोजून सगळं हे केलं आणि हेच लेबर आमचं भरतंय.
हां
तर तिथं तीनशे सत्तर बॅग तीस गुंठ्यामध्ये निघल्यात.
हां, तीस गुंठेमध्ये सब.
हा, आणि आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभं आहे हा तेवीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां हां,
इथं बी दोनशे प्लस भरले सगळं. आता भरायचं काम चालू आहे.
म्हणजे दोनशे प्लस येतं तुमचं. आता बांधकाम चालू आहे, दोनशे प्लस सव्वा दोनशेच्या गोण्या वीस गुंठ्यामध्ये तुम्ही तेवीस गुंठ्यामध्ये निघते न्या.
हो
बरं, आता पलीकडे पण तुमचं कांद्याचं काम चालू काढायचं.
हो, तिथं सगळं कांदाच काढायचा कार्यक्रम चालू आहे आमचा.
हां, बरं, आणखी पलीकडे पण आहे.
हो, आणि
बरं, आता तुम्ही मागच्या एप्रिल आपलं फेब्रुवारीमध्ये कांदा लावलाय नवीन, एकदम उन्हात कांदा लावलाय ते.
फेब्रुवारी त्याचं त्या कांद्याचं असं आहे वैशिष्ट्य आहे की आतापर्यंत फेब्रुवारीची लागणच सक्सेस हो झालेली नाही आहे.
हां हां
आणि तुमच्या कॅरोनच्या औषधानंतर आम्हाला एवढं जाणवलं की आज म्हणजे फेब्रुवारीची लागवड सुद्धा आमची एकरी तीनशे उत्पन्न काढल.
हां, तीनशे उत्पन्न काढेल.
एवढं टाईटमध्ये त्याचे पात माना कलर बिलर एवढं टॉपमध्ये आहे ना.
हां हां हां
तर कॅरोनचा हा चमत्कार आहे भाऊ, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे का.
हां
म्हणजे मी बी कधी वापरत नव्हतो, तुम्ही आले माझ्याकडे भेटले पण थोडं आधी वापरलं, रिझल्ट वाटलं वापरलं, पण एक नंबर रिझल्ट आहे कॅरोनला.
हां हां
जमीन भुसभुशीत, मुळी कांदा पार काढायला आला तरी मुळी बंदच नाही, इतकी मुळी आणि मुळी बंद नसल्यामुळं कांद्याची साईज कलर एक नंबर आहे.
हां, म्हणजे मुळी बंदच नाही. हां हां हां. बरं, आता तुम्ही कांदा दिलाय अं, व्यापाऱ्याला दिलाय, तर कसं दिलाय?
हा, ह्यो कांदा आम्ही जागेवर सोळा रुपये आणि सतरा रुपये असं रेंजमध्ये दिलेला आहे.
सोळा आणि सतरा रुपये तुम्ही जागेवर दिलाय.
हा, दिला जागेवर झाला.
बरं, आता तुमच्या या कांद्याचं किती पैसे होते मग साधारण आपल्या याच्यात?
साधारण आता माझा पहिल्या टप्प्यात जाईल एक दोनशे तीस पस्तीस टन कांदा जाईल, एक चाळीस एक लाख रुपये याचे होतील.
हां, म्हणजे चाळीस लाख रुपये याचे होते. हां,
हा, आणि एक सा अडीच एक हजार पिशवी आमची शिल्लक राहील पाठीमागे.
मग अडीच हजार पैसे तुम्ही शिल्लक ठेवणार आहे.
हा, शिल्लक शिल्लक राहील.
बरं, केरळचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी आहे का?
एक नंबर समाधानी.
तुमच्या आसपास कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
आणि आम्ही प्रत्येकाला आता सांगतोय, मी माझ्याकडे कोणी आला ना हे की आता तुम्हाला मी एक दोन कस्टमर आमच्या इथले टमाट्याला दिले ते ते काल आले तेव्हा म्हणले कॅरनमुळे चमत्कार झाला बा यावर्षी, एवढं उत्पन्न वाढलंय, त्यामुळं कॅरन शेतकऱ्यासाठी वरदान आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी ते वापरावं.
हां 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 बरं, केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
ओके. बरं, आमचं लेबरचं.